पाचोरा जामनेर इतिहासकालीन रेल्वेचे इंजिन आता पाचोरा रेल्वे स्टेशनच्या मुख्य द्वारावर लागणार. रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य दिलीप पाटील यांच्या मागणीला D R M इती पांडे मॅडमांनी दिली मंजुरी.
पाचोरा जामनेर का नैरो गेज का, तो उसको वहाँ पे हमारे मुख्य प्रवेश द्वार पर लगाए जाने की मेरी डिमांड थी।
अच्छा, इतना सर्कुलेटिंग एरिया है आपके पास लगाने के लिए?
तो उसका यहाँ पे हाँ उतना है, बहुत है।
है?
हाँ वो बस वो इंजन जैसा भी आपके पास भुसावल के बाहर है यहाँ पे, वैसा अगर हमें वहाँ पे मिल जाए तो सही हो जाएगा, क्योंकि हमारा ये सौ साल से चलने वाला इंजन है जो आज नैरो गेज से ब्रॉड गेज होने जा रहा है।
आपको इंजन चाहिए लगाने को?
अगर वही इंजन निकाल के वहाँ पे अगर आ जाए तो हमारे सौंदर्य में भर हो जाएगी और जब बाहर के जो पर्यटन के लिए जो आने वाले हैं पैसेंजर्स, तो उनको भी मतलब हम सबके लिए वो अच्छा हो जाएगा।
ठीक
तो हमारी पहली डिमांड वही थी मेरी। तो उसका देखो वहाँ पे कुछ दिया है उसका।
ठीक है, आपके अमृत भारत में हम लोग इसको इंक्लूड करा लेंगे।
हाँ, तो रेल्वे सल्लागार समिती सदस्यांची बैठक आज भुसावळ येथे डी आर एम इती पांडे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यामध्ये पाचोरा रेल्वे सल्लागार समिती सदस्य दिलीप पाटील म्हणून मी पाचोऱ्यातील विविध समस्या व सूचना त्या ठिकाणी मांडल्या. यातील प्रमुख सूचना जी होती की पाचोरा जामनेर हे जे रेल्वे नॅरोगेज होतं त्यामध्ये जे इंजिन आणि रेल्वे गाडी चालत होती त्यामधील जे इंजिन आहे तर ते आता नॅरोगेजचे ब्रॉडगेज होत असल्याने सदर गाडी बंद करण्यात आलेली आहे. तर हे इंजिन पाचोरा रेल्वे जंक्शनच्या मुख्य द्वारावरती लावण्यात यावे, जेणेकरून इतिहासकालीन इंजिन आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळेल आणि आपल्या पाचोरा रेल्वे जंक्शनच्या सौंदर्यामध्ये एक भर पडणार आहे. तसेच रेल्वे जे जंक्शन आहे यावरील प्रवाशांची काळजी घेणारे रेल्वे आर पी एफ सुरवाडे दादा म्हणून आहेत, तर त्यांना या ठिकाणी एक विशेष असं पारितोषिक देण्यात यावे, त्यांना सन्मानित करण्यात यावे अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी सूचना मांडली. त्याची देखील दखल त्या ठिकाणी मॅडमांनी घेऊन त्यांना तात्काळ यासंबंधीचे एक कोणते तरी अवॉर्ड देण्यात येईल असे देखील त्यांनी येथे सांगितले. तसेच पाचोरा जंक्शनवरील विविध समस्या मांडलेल्या आहेत. मात्र येत्या काळामध्ये आपलं जे रेल्वे जंक्शन आहे तर ते अमृत भारत योजनेमध्ये पाचोरा जंक्शन आल्याने सर्वच समस्या सुटणार असल्याने आपलं रेल्वे जंक्शन हे मॉडेल जंक्शन म्हणून या ठिकाणी उभारलं जाणार आहे. त्यामुळे सर्वच समस्या सुटणार असे देखील आश्वासन मला यावेळी देण्यात आलेलं आहे. तर सर्व समस्या सुटणार आहेत. पाचोरा रेल्वे जंक्शनच्या मुख्य प्रवेशद्वाराला रेल्वे इंजिन लावण्यात येणार आहे. तसेच सुरवडे दादा यांना सन्मानित देखील करण्यात येणार असल्याने महाराष्ट्र एक्सप्रेस पॅसेंजर एक्सप्रेस पूर्ववत व्हावी अशी देखील विनंती करण्यात आलेली आहे. मात्र त्यांच्यामध्ये थोडीशी अडचण असल्याने ते होणे कठीण असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तेही देखील करण्याचा प्रयत्न करू असे उत्तर देण्यात आलेलं असल्याने सर्व समस्या सुटतील असं मी या ठिकाणी सांगतो.